प्रेम, बंधुभाव, करुणा हीच मूल्ये चिरंतन आहेत. द्वेष, वैरभाव विसरून आपण सर्वांनी गुण्यागोविंदाने नांदले पाहिजे. हे सत्य विशेषतः दुसऱ्या महायुद्धानंतर जगाच्या लक्षात आले आहे. त्यामुळे संतांचे शांती-प्रेमाचे विचार सांगणाऱ्या पंढरी वारीविषयी जगभरात कुतूहल आहे. विविध देशांमधील अभ्यासकांनी महाराष्ट्रातील या वारी परंपरेचा आणि संत विचारांचा अभ्यास केला आहे. न्यूयॉर्कमधील वॉल्डेन उपनगरात एक शांती मंदिर आहे. तिथे अमेरिकन गृहस्थ नाला विल्किन्सन यांनी तुकाराम महाराजांचे अभंग ऐकले. ते प्रचंड प्रभावित झाले. त्यानंतर ते तुकोबांच्या अभंगांचा अनुवाद करू लागले. एवढेच नाही तर ते या अभंगांचे निरूपणही करू लागले. त्यामुळेच तेथील लोक आता त्यांना तुकाराम आणि त्यांच्या पत्नीला आवली असे संबोधतात. देश, प्रांत, भाषेच्या मर्यादा ओलांडून संत तुकाराम महाराजांची कविता जगभरातील लोकांना कशी भावते आहे, त्याचे हे एक उदाहरण आहे. 1889मध्ये मुंबई विद्यापीठाचे पहिले कुलगुरू अलेक्झांडर ग्रँट यांनी तुकोबांच्या गाथेतील 35 निवडक अभंगांचे इंग्रजी भाषांतर केले. एवढ्यावरच ते थांबले नाहीत, तर 25,000 रुपयांचे अनुदान जाहीर करून त्यांनी सरकारतर्फे संपूर्ण गाथा प्रकाशित केली. त्यानंतर तुकाराम महाराजांचे वैश्विक विचार German, French, Spanish, Russian, Lithuanian, Serbian आदी विदेशी भाषांमध्ये शब्दबद्ध झाले. जर्मन साहित्यिक लोथार लुत्से यांना जर्मन तत्त्वज्ञ नित्शे आणि संत तुकाराम यांच्या विचारसरणीमध्ये प्रचंड साम्य आढळले. त्यांनी तुकोबांच्या अभंगांचा जर्मन भाषेत भावानुवाद केला. 60च्या दशकात वारकरी संत विचारांचा, श्री विठ्ठलाचा शोध घेणारे फ्रेंच अभ्यासक म्हणजे डॉक्टर जी. ए. दलरी. फ्रान्समध्ये ख्रिश्चन मिशनरी असलेल्या डॉक्टर दलरी अर्थात गाय अल्बर्ट दर्ली यांचे मन महायुद्धामुळे घडलेल्या मानवी संहारामुळे उद्विग्न झाले होते. ते शांतता आणि प्रेमाचा संदेश सांगणाऱ्या विचारधारेच्या शोधात होते. यातूनच भारतातील हजारो वर्षांच्या आध्यात्मिक परंपरेचा अभ्यास करण्यासाठी ते पुण्यात दाखल झाले. वारकरी संप्रदायातील प्राचार्य सोनोपंत मामा दांडेकर यांच्याशी त्यांची ओळख झाली. मराठी संतांचे विचार समजून घेण्यासाठी त्यांनी मामांकडून 4 वर्षे मराठी भाषा शिकून घेतली. त्यांनी तुकोबांच्या 101 अभंगांचे फ्रेंचमध्ये भाषांतर केले. संत तुकाराम महाराजांच्या या फ्रेंच अभंगांचे फ्रान्सच्या रेडिओवरही प्रसारण झाले. 1951मध्ये ते मामासाहेबांसोबतच पंढरपूरच्या पायीवारीला गेले. 1943 ते 1973 पर्यंत डॉक्टर दलरी भारतात वास्तव्याला होते. या दरम्यान त्यांनी 6 वर्षे वारकरी संप्रदाय, क्षेत्र पंढरपूर, विठ्ठल देवता यांचा अभ्यास करून कल्ट ऑफ विठोबा नावाचा ग्रंथ तयार केला. विठ्ठलाप्रमाणे कटीवर कर ठेवलेल्या मूर्ती महाराष्ट्र आणि कर्नाटकातील अनेक गावात आढळतात. शिळांवर कोरलेल्या या मूर्ती धारातीर्थी पडलेल्या वीरांच्या स्मृतिप्रित्यर्थ घडवलेल्या असतात. त्यांना वीरगळ असे म्हणतात. श्री विठ्ठल म्हणजे अशाच एखाद्या वीरापैकी असावा, असे मत डॉक्टर दलरी यांनी या ग्रंथात मांडले. ही मांडणी अनेकांना मान्य झाली. मात्र तरीही पुढच्या काळात हा ग्रंथ अनेक संशोधकांना पथदर्शक ठरला. तुकोबा आणि इतर संतांच्या विचारांची मदत छत्रपती शिवरायांना स्वराज्य उभारणीसाठी झाली.
तसाच आधार वसाहतवादाच्या काळात स्पिनोझाच्या विचारांनी पाश्चिमात्य राज्यकर्त्यांना दिला. अमेरिकेतील देवाची संकल्पनाही स्पिनोझाच्या देवसंकल्पनेवर आधारलेली आहे. वसाहतवाद्यांमुळे त्याचा प्रसार अमेरिका, ऑस्ट्रेलिया, कॅनडा येथील जनतेत झाला. या देशातील विचारवंतांनाही स्पिनोझाकडून प्रेरणा मिळाली. त्यातून उदारमतवाद्यांनी धर्मवेडाचे भूत रोखले. अगदी इंग्लंडसारख्या देशातही उदारमतवादी लोकांची संख्या वाढली. त्याचा परिणाम म्हणून वसाहतवाद्यांच्या विरोधात 20व्या आणि 21व्या शतकात उदारमतवादी सरकारांची स्थापना झाली. आजही सर्व वंशवादी, फॅसिस्ट, हुकुमशाही विचारसरणीला मागे सारत या विचारांची आगेकूच सुरू आहे. हे उदारमतवादी विचार महाराष्ट्रातील संतांनी 750 वर्षांपूर्वीच सांगून ठेवले आहेत. संतांनी स्वतःचा देव ही संकल्पना उभी केली. संत सावता माळी कांदा मुळा भाजी अवघी विटाई माझी असे म्हटले आहे. हे त्याचेच उदाहरण. स्पिनोझा यांनी सांगितले, निसर्ग हाच देव आहे. स्पिनोझाच्या काळात तुकोबा वृक्षवल्ली आम्हा सोयरे असे सांगत होते. स्पिनोझाला विश्वातील एकत्वाचा ध्यास होता. संत ज्ञानदेवांनी 13व्या शतकात विश्वाच्या कल्याणाचे पसायदान मागितले होते. आज कृत्रिम बुद्धिमत्तेकडे वेगाने निघालेल्या जगाला मानवी संवेदनशीलता, नैतिकता यांची गरज भासत आहे. म्हणून तर जगातील सर्वच विद्वान संशोधकांना संत विचार आपले वाटू लागले आहेत.